एका पोलिसानं आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून त्याच्या बायकोचा, त्याच्या सासूचा, त्याच्या मेहुण्याचा खून केलेला आहे. एवढंच नाही तर आपल्या 2 वर्षाच्या मुलावर सुद्धा त्यानं गोळी झाडलेली होती. आता ही घटना UPमध्ये घडली का? नाही. बिहारमध्ये घडली का? नाही. ती घडलेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये. आता ही घटना आपण बघणार आहोत, पण या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपलं जे अर्थजागृती चॅनल आहे तर त्याच्यावरती आपण पाठीमागच्या काही काळापासून अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत. मला तुमच्याकडून सजेशन पाहिजे की त्या व्हिडिओमध्ये आर्थिक बाबीवर आपण बोलतो किंवा त्याच्यावरती माहिती देतो, तर त्याच्यामध्ये मी काय बदल करू किंवा त्याच्यामध्ये काय ॲड करू, तुम्ही तो चॅनल पहा आणि तुमचं मत जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर आता आपण आजच्या या घटनेकडे वळूया. तारीख आहे 25 डिसेंबर 2024, वार होता बुधवार, वेळ आहे साधारणपणे रात्रीच्या 9-10 वाजताची आणि ठिकाण आहे हिंगोली शहरातील प्रगतीनगर हा भाग. तर या भागामध्ये गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांना म्हणजे हिंगोली ग्रामीण पोलिसांना समजली आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. एका घराच्या बाहेर गर्दी जमलेली होती. गोळीबार झाल्यामुळं मग आजूबाजूला सगळीकडे खळबळ उडालेली होती. पोलीस तिथं पोहोचले, त्यांनी पाहणी करायला सुरुवात केली तर घरामध्ये रक्ताचा सडा पडलेला होता. एक तरुणी, एक महिला, एक लहान मूल आणि एक तरुण अशा पद्धतीनं 4 जण रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते आणि ह्या चारही जणांवरती गोळीबार झालाय असं दिसून येत होतं. आता पोलिसांनी मग स्थानिकांच्या मदतीनं अगोदर त्या सगळ्यांना हिंगोलीच्या रुग्णालयामध्ये भरती केलं होतं, पण उपचारापूर्वीच त्याच्यापैकी जी तरुणी होती त्या तरुणीचा मृत्यू झालाय असं डॉक्टरांनी घोषित केलं. त्याच्यानंतर इतर 3 जे आहेत ते गंभीर जखमी होते, त्यांच्यावरती उपचार चालू होते, मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक होती. आता अखेर पोलिसांनी या तिघांना नांदेड या ठिकाणचं रुग्णालय आहे त्या ठिकाणी दाखल केलं, कारण हिंगोलीमध्ये उपचार झाले आणि त्याच्यानंतर त्यांना पुढं नांदेडला रेफर करण्यात आलं आणि ते पुढं त्यांना दाखल करण्यात आलं. आता नांदेडच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावरती उपचार चाललेले होते. पण असं काय घडलं होतं की ज्यामुळे या 4 जणांवरती गोळीबार झालेला होता? घरातील मृत आणि जखमी सदस्य कोण होते, गोळीबार कुणी केला होता, का केला होता, असे अनेक प्रश्न समोर होते. तपास त्या दृष्टीनं चालू होता. आता पोलिसांनी अगोदर अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला होता. मयत व्यक्ती आणि जखमी व्यक्ती यांची ओळख पटवलेली होती. तर याच्यामध्ये मयत तरुणीचं नाव होतं मयुरी vilas mukade आणि जखमीमध्ये मयुरीची आई, त्यांचं नाव आहे वंदना धनवे, त्यानंतर मयुरी यांचा भाऊ योगेश धनवे आणि मयुरी यांचा 2 वर्षाचा मुलगा श्रेयांस किंवा श्रेयांक vilas mukade अशा पद्धतीनं या 4 जणांची नावं समोर येतात. आता यांच्या शरीरामधून म्हणजे त्यांना एक एक गोळी मारलेली आहे असा प्राथमिक अंदाज समोर येत होता आणि उपचार चाललेले होते आणि त्यांच्या शस्त्रक्रिया करून गोळ्या वगैरे बाहेर काढण्यात आलेल्या होत्या, पण प्रकृती मात्र चिंताजनक होती.
आता खुनी कोण आहे ते शोधायचं होतं आणि हे का घडलेलं होतं त्याची माहिती घ्यायची होती. तपासाला सुरुवात झालेली होती. मयत मयुरी जी आहे तर तिचा पती पोलीस कर्मचारी होता आणि त्यानंच हे सगळं केलं असं समोर आलं. पण तो इतका क्रूर झाला होता की स्वतःच्या 2 वर्षाच्या बाळावर सुद्धा त्यानं गोळीबार केलेला होता. हे मात्र मनाला न पटणारं होतं. त्या संशयित मारेकऱ्याचं नाव होतं vilas mukade. आता पोलिसांनी लागलीच त्याच्याबद्दलची अधिक माहिती काढली होती आणि तो वसमत पोलीस ठाण्यामध्येच कार्यरत होता. पोलीस कर्मचारी असल्याचं समजल्यानंतर मग त्याच्याबद्दलच्या पूर्ण डिटेल पोलिसांनी सगळ्या डिटेल काढल्या आणि त्याचा शोध चालू झालेला होता. आता ही सगळी माहिती मग हिंगोलीचे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनाही देण्यात आलेली आहे आणि पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी मग तात्काळ संशयित पोलीस जे आहे त्याला निलंबित वगैरे केलेला आहे आणि आता त्याचा शोध चाललेला होता. वसमत पोलीस ठाण्यामध्ये तो तर मिळाला नाहीच, पण त्याच्या घरीसुद्धा तो सापडलेला नाही, तो फरार झालेला होता. त्याच्यामुळे त्याच्यावरचा संशय जो आहे तो अजूनच बळावलेला होता आणि त्याच्या शोधामध्ये मग पोलिसांची पथकं तयार झाली आणि त्याच्या मागावरती होती. 26 डिसेंबर 2024ला अखेर पोलिसांना माहिती मिळाली, सापळा रचला आणि विलासला शिताफीनं पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या हत्येचा उलगडा झालेला होता. तर vilas mukade हा मूळचा हिंगोली तालुक्यातील गाडीबोरी या ठिकाणी राहणारा होता आणि मयुरी आणि त्यांचा मुलगा अशा पद्धतीनं यांचा हा परिवार होता. 2014मध्ये हा पोलीस दलामध्ये भरती झालेला होता. मुख्यालयामध्ये तो काम करत होता आणि एका वर्षापूर्वी वसमत शहर पोलीस ठाण्यामध्ये त्याची बदली झालेली होती आणि पोलीस कर्मचारी म्हणून तो वसमत पोलीस ठाण्यामध्ये काम करत होता, कार्यरत होता. आता एका बाजूला काम चाललेलं आहे, दुसऱ्या बाजूला संसार सुरू आहे, त्यानंतर मुलगा जो आहे तो 2 वर्षाचा झालेला आहे. सगळं काही सुरळीत होतं, व्यवस्थित होतं असं वाटत होतं. पण दुसरीकडे आता मयुरीची आई, भाऊ हे हिंगोली शहरातील प्रगतीनगर या भागामध्ये राहत होते आणि मयुरीचं नेहमी माहेरी येणं जाणं असायचं आणि पाठीमागच्या काही दिवसापासून, काही काळापासून पती आणि पत्नी यांच्यामध्ये भांडण सुरू होतं, वाद सुरू होतं. आता या भांडणाला दोघंही पती पत्नी वैतागलेले होते. मात्र या वादातून दोघांमध्ये जास्त अंतर निर्माण झालं आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आधी पती पत्नीमध्ये भांडण झालं आणि त्याच्यानंतर पत्नी जी आहे तिने मुलाला घेतलं आणि ती आपल्या माहेरी आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी पती जो आहे तो पोलीस ठाण्यामध्ये कामावरती आला आणि त्यानं शस्त्रागारामधील 9 mm पिस्टल आणि कारतुसं जी आहेत ती घेतली आणि ते घेऊन रात्री सासरवाडीला आला. आता आधीच त्याच्या मनामध्ये वादाचा राग होता आणि अशा काही घटना घडल्या होत्या, कदाचित आता याच्यामधून माध्यमातून त्या समोर आलेल्या नाहीत, पण त्यामुळे त्या पतीला प्रचंड राग आलेला होता. त्याच्या मनात रागाचा आगडोंब उसळलेला होता आणि त्यानं आपल्याबरोबर ते आणलेलं पिस्तूल जे आहे ते सासरवाडीला गेल्यानंतर काढलं आणि त्यानं थेट पत्नीवरती गोळी झाडली आणि अचानकपणे त्या गोळी झाडल्यामुळं त्या पत्नीची आई जी आहे किंवा सासूबाई, मेहुणा वगैरे तिथं धावत आले होते आणि त्यांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केलेला होता. पण पत्नीला घाव जो आहे म्हणजे ती गोळी जी आहे ती शरीरामध्ये घुसली आणि ती जागेवरती कोसळलेली आहे. आणि आता आईनं, तिच्या भावानं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे, पण या ठिकाणी विलास यानं सासूवरती सुद्धा गोळीबार केला आणि योगेशवरती सुद्धा गोळीबार केलेला आहे. तोपर्यंत बायको मरण पावलेली होती, सासू आणि मेहुणा रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते आणि या विलासनं पुढचा मागचा विचार केला नाही आणि त्याच्या स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलावर सुद्धा गोळी झाडली होती. आणि हा जो बेछूट गोळीबार सुरू होता त्याच्यामुळे आजूबाजूला आवाज झालेला होता, खळबळ उडालेली होती आणि त्यानंतर आजूबाजूचे लोक जमा व्हायला लागले होते. तोपर्यंत विलास पिस्तूल घेऊन त्या ठिकाणावरून पसार झाला आणि नंतर मग गोळीबार झाल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली. त्यानंतर हिंगोली पोलीस, ग्रामीण पोलीस जे आहेत त्यांना ही माहिती मिळाल्यानंतर ते घटनास्थळी आले आणि नंतर त्याला ताब्यात घेतलं. हे त्याच्याकडचं शस्त्र वगैरे पण जप्त करण्यात आलेलं आहे. पण दुर्दैवाचा फेरा जो आहे तो एवढ्यावरती थांबलेला नाही आहे. तर अगोदर पत्नी मयुरी जी आहे तिचा घटनास्थळी मृत्यू झालेला. त्याच्यानंतर 29 डिसेंबर 2024 रोजी विलासचा मेहुणा योगेश आणि म्हणजे योगेश यांचाही मृत्यू झाला आणि त्यानंतर सासू यांचाही मृत्यू झालेला आहे. म्हणजे हिंगोली पोलिसांनी 3 हत्येच्या आणि 1 हत्येचा प्रयत्न केल्याच्या आरोपामध्ये पोलीस कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलेला आहे किंवा त्याच्यावरती आता ते आरोप लागलेले आहेत. तर आणि अजूनही अनेक म्हणजे शस्त्रांचा गैरवापर किंवा पदाचा गैरवापर वगैरे वगैरे अशा पद्धतीनं अनेक आता त्याच्यावरती आरोप झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं ही घटना समोर आलेली होती. पण ज्यांना आपण रक्षक मानतो त्यांच्याकडून ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस मात्र भीती वाटायला लागते की हे नक्की चाललंय काय आणि रागाच्या भरामध्ये माणूस कुठून कुठल्या थराला पोहोचू शकतो हे सुद्धा या घटनेतनं समोर येतं. आता ही घटना जी आहे ती घरगुती वादातनं घडलेली आहे अशी माहिती समोर येते. पण याच्यासाठीचं हेच कारण आहे का? घरामध्ये नवरा आणि बायकोचं भांडण झालं म्हणून नवरा उठतो आणि बायकोच्या घरी जातो आणि ते तिच्यावर गोळी झाडतो, सासूला मारतो, मेवण्याला मारतो आणि स्वतःच्या लेकराला सुद्धा गोळी झाडतो. आता हे शक्य आहे का? की आता याचा अजून तपास चाललेला आहे, तपासामध्ये अनेक बाबी समोर येतील, कारण हेच कारण आहे की अजून काही कारणं होती ते सुद्धा समोर येईल. पण या सगळ्यामधून एक प्रश्न निर्माण होतो की कारण कोणतंही असेल किंवा काही पाठीमागची हिस्ट्री असू शकते वेगळी, पण हा रक्तपात करून कोणाला काय मिळालं? म्हणजे नोकरी गेली, संसार गेला, 3 जणांचा जीव गेला, एक लहान मुलगा अनाथ झाला, म्हणजे हे सगळं करून काय मिळालं? कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन, समस्येचं सोल्युशन हिंसाचारात असू शकत नाही. हिंसाचाराने फक्त बरबादी आणि बरबादी होते आणि त्यामुळे जे काय असेल ते समन्वयानं, जे काय असेल ते कायदेशीर पद्धतीनं त्या सोडवलं पाहिजे, तरच त्यातनं चांगल्या काही गोष्टी घडू शकतात. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे? तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.